जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक 78चे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगात काळाचा महिमा कसा आहे याचे विस्तृत वर्णन अभंगात करीत आहेत. पुरे पट्टणे वसती, एक वेळ ओस होती, तैसे वैभव हे सकळ, येता जाता नाही वेळ, बहुत सृष्टीची रचना, होय जाय क्षण क्षणा, दास म्हणे सांगू किती, आले गेले चक्रवर्ती, आले गेले चक्रवर्ती. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगात नमूद करत आहेत की मनुष्य प्राणी आपल्या जीवनामध्ये वेगवेगळी संपत्ती, शहरे, राजधान्या यांची निर्मिती करत असतो, परंतु अशी वेळ येते की या सर्व निर्माण केलेल्या वस्तू नाश पावतात आणि आलेले सर्व वैभव क्षणामध्ये नष्ट होऊन जाते. याला कोणताही अवधी लागत नाही. तसेच सृष्टीची निर्माण झालेली ही रचनासुद्धा नेहमी बदलत असते. श्री समर्थ रामदास पुढे म्हणतात की या पृथ्वी तलावर कितीतरी मोठे राजे रजवाडे होऊन गेले, हे सर्व काळाच्या पडद्याआड लयास गेलेले आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.